प्रेक्षको नमस्कार, मी विश्वजित. आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यात आणि न्यूज अनकटची टीम सध्या पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही आलेलो आहोत शिवजन्मभूमी जुन्नर इथं.
पण महिलांसाठी मोठे मोठ्या प्रमाणात उद्योग तर मी नक्कीच उभे करणार.
आमचा दृष्टिकोन विकासाचा हा व्यक्तींचा विकास झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे, या या गोष्टीवर आम्ही मोठ्या प्रमाणात भर देतो.
ज्यांना लेकींचाही व्यवस्थित सांभाळ करता येत नाही आणि सुनांनाही व्यवस्थित सांभाळता येत नाही, त्यांनी निवडणुकीला उभं राहू नये.
कोणत्याही परिस्थितीत I T I करणार म्हणजे करणारच.
अ, सध्या आपण जुन्नरमध्ये आहोत. जुन्नर नगर परिषदेच्या प्रचाराला आता सुरुवात झाली आणि प्रचार रंगात देखील आला आहे. आज आपल्यासोबत सुनील मेहर आहेत, जे यापूर्वी जुन्नर नगर परिषदेचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. तर जाणून घेऊयात जुन्नरच्या काय समस्या आहेत, या गोष्टी तर आहेतच, ह्या जाणून घ्यायच्याच आहे. पण त्यापूर्वी ताईंना जी उमेदवारी मिळाली आहे, सर्वप्रथम तुमचं न्यूज अनकटमध्ये स्वागत.
धन्यवाद.
ताईंना जी उमेदवारी मिळाली आहे, तर मी पाहतो की ते अपक्ष म्हणून उभे आहेत, याची मागचं काय कारण आहे?
हो, काय सुरुवातीला ज्यावेळेस निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यानंतर ज्यावेळेस आरक्षण जाहीर झालं, आरक्षण ज्या दिवशी जाहीर झालं त्या दिवशी सर्व पत्रकारांनी त्यांना विचारलं, स्वाभाविक आहे की त्या ओबीसी समाजाच्या आहेत, ही जे आरक्षण जे आहे ते ओबीसींकरता आलं, त्याच्यामुळं पत्रकारांनी त्यांना विचारलं. त्यांनी पहिल्यांदाच पत्रकारांना जाहीर करून टाकलं की हो, मी शिवसेनेकडनं निवडणूक लढवणार, मी शिवसेना प्रमुखांची हाडाची शिवसैनिक आहे आणि मी नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवणार. अशा प्रकारे आवाहन केल्यानंतर मध्यंतरीच्या कालावधीमध्ये या जुन्नर शहरामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये ज्या काही विचित्र घडामोडी झाल्या की ज्या आम्हाला कदापि मान्य नव्हत्या. उदाहरणार्थ शिंदेसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना हे एकत्रित येण्या येण्याचे इथं स्थानिक पातळीवर प्रयत्न चालू होते, जे आम्हाला अजिबात खपलं नाही. आणि अशा एकत्रित येणाऱ्या जर कधी शिंदेसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना हे एकत्रित आले असते तर त्या प त्या युतीची उमेदवारी मी कदापि स्वीकारली नसती. त्याच्यानंतर मला भारतीय जनता पक्षाकडनं ऑफर दिली गेली, परंतु भारतीय जनता पक्षाकडनं ऑफर दिली असताना मी भारतीय जनता पक्षाला सांगितलं होतं की भारतीय जनता पक्ष जर स्वतंत्र लढेल तर मी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होऊ शकतो, कारण इकडं जर अशी परिस्थिती झाली तर मला यांच्याकडनं लढायचं नाही. परंतु तुम्ही भारतीय जनता पक्ष आणि परत शिंदे सेना जर एकत्र येणार असेल तरी मला तुमच्यासोबत लढायचं नाही, अशी माझी भूमिका होती. कालांतराने ह्या अशा गोष्टी घडल्यानंतर मी बाकीचा सर्व विषय सोडून देऊन अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आणि माझ्या पत्नीला अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे.
Junnar नगराध्यक्षपदासाठीच्या उमेदवार कांचनताई मेहर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधूयात. ताई नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
अ, मला सांगा, तुम्ही यापूर्वी देखील नगराध्यक्ष म्हणून काम पाहिले आणि नगरसेवक म्हणून काम पाहिले, तर अ, इथं मी पाहतो की लेकी सुनांच्या सन्मानार्थ तुम्ही अ, अपील केलं आहे, तर याविषयी तुमची काय काय महिलांसाठी काय सुविधा निर्माण करणार आहात तुम्ही?
नगराध्यक्षपदासाठी तसं पाहिलं तर माझे मिस्टर पाच वर्ष होते, नगरसेवकसाठी होते, ते जिल्हा प्रमुख होते शिवसेनेचे.
हं. अच्छा. हं. हं. हं.
पण शिवसेनेने अन्याय केल्यामुळे आम्ही अपक्ष उभे राहिलो आहोत.
हं. हं.
आणि लेकी सुनांच्या सन्मानार्थ म्हणाल तर ज्यांना लेकींचाही व्यवस्थित सांभाळ करता येत नाही आणि सुनांनाही व्यवस्थित सांभाळता येत नाही, त्यांनी निवडणुकीला उभं राहू नये अशी माझी इच्छा.
हं. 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 अ, निश्चितच जुन्नरमध्ये आपण पाहतोय की बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे जुन्नर हे एक पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, एक ऐतिहासिक शहर आहे, खूप जुन्या गोष्टी इथं आहेत, अ, इतिहासात देखील पूर्वीपासून त्याचे खूप उल्लेख आहेत. असं हे जुन्नर शहर आहे. तर या जुन्नर शहराच्या विकासाचं मॉडेल तुमच्या दृष्टीनं काय असेल? कारण की तुम्ही नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे, आता ताईंना तुम्ही उभं केलं आहे, तर तुमची काही कामं असतील का की ताईंच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण करायची आहेत?
बरोबर. तुम्हाला एक सांगू का मी, प्रत्येक उमेदवार जो विचार करतो ना की विकास विकास विकास, विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
प्रक्रिया आहे.
तुम्हाला बघ, तुम्ही पहा, गेली चार वर्ष या ठिकाणी प्रशासक राज्य आहे, कोणीही नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, तरी शहरातले रस्ते बनतायत, रस्ते बिघडतायत, गटारी बनतायत, गटारी बिघडतायत, स्वच्छतागृह बनतायत, स्वच्छतागृह बिघडतायत, सगळ्या गोष्टी म्हणजे विकास हा होत असतो, विकास थांबत नाही.
हो.
तिथं नगराध्यक्ष येऊ, नगरसेवक असो किंवा नसो, आजही प्रशासन काळामध्ये विकास कामही होत राहिली. आमचा जो विकासाचा दृष्टिकोन आहे, आमचा दृष्टिकोन विकासाचा हा व्यक्तींचा विकास झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे, या या गोष्टीवर आम्ही मोठ्या प्रमाणात भर देतो. आता याच्यासाठी सांगण्याचं जर उदाहरण झालं तर मी नगराध्यक्ष असताना एक मोठी जागा मला इथली एक माजी शिक्षिका होती, निवृत्त शिक्षिका, त्यांनी ती जागा मला बक्षीसपत्र म्हणून दिली होती. खूप मोठी जागा आहे आणि त्यांची एकच इच्छा होती की या ठिकाणी महिलांसाठी काहीतरी व्हावं. त्या दृष्टीने मग मी ती जागा बक्षीसपत्र माझ्या नावावर झाल्यानंतर मी ती माझ्या नावावर न करता न नगराध्यक्ष जुन्नर नगर परिषद, माझं नाव सुनील मेहर, पण नगराध्यक्ष जुन्नर नगर या नावाने केली. आणि नंतरच्या कालावधीमध्ये मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय गिरीश बापट साहेब यांच्याकडनं दोन कोटी रुपयांचा निधी मिळवला आणि त्या माध्यमातून मी आज त्या ठिकाणी इतकं मोठं महिला अस्मिता भवन बांधलेलं आहे. त्या महिला अस्मिता भवनमध्ये आपण महिलांना प्रशिक्षण देणार, आपण महिलांना तिथं उद्योजक उद्योग व्यव विकसित करून देणार, त्या ठिकाणी महिलांसाठी आपण स्टडी हे करणार, महिलांसाठी हॉस्टेल आपण त्या ठिकाणी करणार.
हं, हं, हं.
अशा पद्धतीने महिलांचा विकास, महिलांचा विकास म्हणजे महिला सक्षम व्हायला पाहिजे, ती तिच्या पायावर उभी राहता आली पाहिजे.
हं. बरोबर.
अजून एक त्या ठिकाणी अशी संकल्पना आहे की राजुरीला तेच बापट साहेबांचेच एक पी आहेत, गुलाम नबी म्हणून, त्यांची संकल्प म्हणून एक स-, स्वयंसेवी संस्था आहे. ते गोरगरीब जनतेला डबे पुरवण्याचं काम करतात मोफत. आपल्याला जुन्नरमध्ये असंच गोरगरीब जी जनता आहे की ज्यांना स्वतःच्या हाताने करता येत नाही, गरिबी आहे, त्यांना मोफत डबे देण्याची देखील आपली योजना ह्या माध्यमातून आपण महिलांच्याच माध्यमातून करणार आहोत. अशी महिलांसाठी आहे. इतरही ज्या योजना आहेत महिलांसाठी तर योजना आहेच आहेत. अजूनही सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात पर्यटन तालुका म्हणून जाहीर झालेला हा आपला जुन्नर तालुका. परंतु फक्त पर्यटन तालुका जाहीर होऊन काही नाही, पर्यटनासाठी काय आजसुद्धा पर्यटनासाठी इतक्या म्हणजे असुविधा आहेत की आज जगातल्या सर्वात जास्त बौद्ध लेणी या जुन्नर तालुक्यात, या जुन्नर शहराच्या आसपास आहेत. आज विदेशातून, देश विदेशातून त्या ठिकाणी पर्यटक येतात, जपानवरनं पर्यटक येतात, चीनमधनं पर्यटक येतात, पण त्या लेण्यांपर्यंत पोहोचवण्या पोहोचण्यासाठी आपल्याला साधा रस्तासुद्धा नाही. म्हणजे या पर्यटन क्षेत्र आपलं झालेलं, जे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला हवं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे कुठेही नाही. जुन्नर नगरपालिकेच्या मालकीचा चाळीस एकरचा तलाव, ज्याला पद्मावती तलाव म्हटलं जातो, तो शिवनेरी किल्ल्याच्या पाठीमागे आहे. तो तलाव विकसित करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. आता नुकताच माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून सहा कोटींचा निधी त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेला आहे. एक अत्यंत चांगलं असं पर्यटन स्थळ आपण त्या ठिकाणी विकसित करणार आहोत. आणि त्या ठिकाणी खास करून ज्येष्ठ नागरिकांना, मुला लहान मुलांना त्या ठिकाणी काहीतरी, आज परिस्थिती काय हो जुन्नरची, आज आमच्याकडे पाहुणे आले तर त्यांना विचारतो, पाहुण्यांना प्रश्न पडतो जायचं कुठं. एक साधं उद्यानसुद्धा आपल्याकडं नाही जुन्नरमध्ये. जे आम्ही मी नगराध्यक्ष असताना जे उद्यान विकसित केलं होतं त्याची आता दुरवस्था झालेली आहे. अशा प्रकारे आहे सगळं.
निश्चितच पर्यटन स्थळं आहेत इथं बरीचशी ठिकाणं पाहण्याजोगी, मात्र ते जे इन्फ्रास्ट्रक्चर जे डेव्हलप व्हायला हवं ते त्या पद्धतीने झालेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. अ, तुम्ही मगाशी एक मुद्दा काढला होता की प्रशासक आहे आता सध्या, विकास होतच राहतो, आता प्रशासक आले तरी त्यांच्याही काळात कामं होत राहिली वगैरे. पण मी बा बऱ्याच जणांशी चर्चा केली, म्हणजे जुन्नरमध्येच नाही तर बाहेरच्या ठिकाणी, आम्ही पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत सध्या, तर सगळ्या जणांचं हे मत आहे की प्रशासक आल्यामुळे भ्रष्टाचार खूप वाढला आहे.
प्रचंड भ्रष्टाचार तर इतका प्रचंड वाढला आहे की त्याला सोय नाही, इतका मोठा भ्रष्टाचार वाढला आहे. अभिमानाने सांगावं असं वाटतं की आम्ही आमच्या जुन्नर नगर परिषदेमध्ये काही आम्ही मुद म्हणजे कायमस्वरूपी ठेवी ठेवल्या होत्या की जी आमच्याकडं शॉपिंग सेंटर्स या माध्यमातून जी डिपॉझिट जमा झाली होती, कोट्यवधी रुपयाची डिपॉझिट जमा झाली होती, ती डिपॉझिट्स आम्ही कुठेही वापरली नव्हती. मी नगराध्यक्ष असताना मी जेवढे डिपॉझिट जमा केली होती, कोट्यवधी रुपयाची आम्ही डिपॉझिट जमा केली होती, त्यांच्या ठेवी केल्या होत्या. ह्या प्रशासक आल्यानंतर यांनी ठेवी मोडून विकास कामं केली, ठेवी मोडल्यात.
त्या काय कोणाच्या वैयक्तिक ठेवी नव्हत्या, त्या जनतेचे पैसे आहेत. उद्या जर त्यांना ते शॉपिंग सेंटर खाली करून मागितलं तर त्यांना परत देण्यासाठी नगरपालिकेकडे पैसा नाही आहे. आणि भ्रष्टाचार म्हणाल तर इतका प्रचंड भ्रष्टाचार बोकळला, जे हे लॅम्प लावले, सोलर लॅम्प लावले मोठमोठे, या लॅम्पमध्ये काम न करताच त्यांना पेमेंट केलं गेलं.
हं.
घरपट्टीचा जो विषय आहे, आजपर्यंत या नगरपालिकेची घरपट्टी कर संकलन जो असतो, चतुर्थ वार्षिक कर आकारणीचा जो विषय असतो तो जुन्नर नगर परिषदेचे कर्मचारी करत होते.
हं.
परंतु आता या प्रशासक काळामध्ये यांनी पंच्याहत्तर लाखाचं टेंडर त्याच्यासाठी दिलं आणि इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी करून ठेवला. आणि टेंडर तर दिलं दिलं, नागरिकांनी नंतर विरोध केल्यानंतर ते टेंडर रद्द करावं लागलं, परंतु त्या अगोदर त्यांना पस्तीस लाख रुपयाचं पेमेंट करून मोकळं झालं
बरं. ते वाया गेलं.
होतं. प्रश्नच नाही, पस्तीस लाख रुपयाचं नुकसान झालं नगरपालिकेचं. आज जे हायमास दिवे लावलेत यांचंही पहिलं पेमेंट करून मोकळं झालं. म्हणजे इतका मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या चार वर्षाच्या काळामध्ये मध्ये झाला आहे की तो खरोखर कधीच यापूर्वी आम्ही ऐकलं नाही, पाहिलं नाही, इतका मोठा भ्रष्टाचार झाला. तुम्ही म्हणता ते शंभर टक्के बरोबर आहे.
अ, पण असंही म्हटलं जातं, की म्हणजे बऱ्याचदा राजकारणी जे लोकं आहेत, पुढारी जे आहेत, त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचा ठपका ठेवला जातो. मग आता प्रशासकही भ्रष्टाचार करतात आहे, मग राजकारणी भ्रष्टाचार करतात आहे. असं एक जनतेकडनं एक हे मग जाऊ दे जसं व्हायचं तसं होऊ दे. जनता इलेक्शन लागल्यात त्यांना काही फरक पडत नाहीये.
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचा फार मोठा अपेक्षाभंग झालेला आहे की त्यांना असं वाटतं की ज्या काय, आता एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला, आता एक साठ कोटी रुपयांचा काहीतरी सॉरी काहीतरी एक निधी प्राप्त झाला आहे इथं नुसतं. आणि अजून एक मला म्हणायचं आहे, मला या ठिकाणी असणाऱ्या सर्वच पक्षांचे जे आमदार आहेत एक आव्हान करायचं आहे की जुन्नर नगर परिषदेमध्ये सक्षम कर्मचारी आहेत. आज आज मास्टर डिग्री घेतलेले आज आमच्याकडे इंजिनियर आहेत, उच्च शिक्षित इंजिनियर आहेत.
उच्च शिक्षित.
त्या तुलनेनं पी डब्ल्यू डीकडं डिप्लोमा होल्डर इंजिनियर आहेत. मग असंही असताना जर कधी तुम्ही निधी आणताय आणि तो निधी पी डब्ल्यू डीकडे वर्ग करताय, हे कितपत योग्य आहे? त्याच्या कामावर नियंत्रण कोण ठेवणार? पी डब्ल्यू डी जेव्हा एखादं काम करतं त्या कामावर नियंत्रण कोणी ठेवू शकत नाही. जर जुन्नर नगर परिषदेमध्ये निधी आला तर जुन्नर नगर परिषद तसा स्टाफ आहे आमच्याकडं, उच्च शिक्षित त्या ठिकाणी इंजिनियर्स आहेत आणि खालीसुद्धा कार्यकर्ते आहेत ना ते काम पाहायला. काय झालं तर आम्ही त्यात नगरपालिकेकडे तक्रार करू शकतो की हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, हे काम सुधारा. हेच काम जेव्हा पी डब्ल्यू डी जातो आम्ही तक्रार करू शकत नाही. ही एक माझी विनंती आहे सर्व तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना की आपण जेव्हा निधी द्याल त्या निधीचा विनियोग करायची जबाबदारी ही नगर परिषदेवर टाकावी, तरच भ्रष्टाचार त्याच्यात फार प्रमाणात कमी होईल.
नाही, निश्चितच या गोष्टी आहेतच. जुन्नरसाठी एक तुमच्या स्वप्नातलं जुन्नर कसं असावं याविषयी तुम्ही एक दिलखुलास अशी चर्चा केली, त्याबद्दल धन्यवाद.
एक प्रश्न.
येस.
आत्ता जे आपण मी तुम्हाला सांगितलं की माझी विकासाची जी दृष्टी आहे ती विकासाची दृष्टी करत असताना जे तुम्हाला मी मगाशी महिलांसोबत सांगितलं, ज्येष्ठ नागरिकांसोबत सांगितलं, तरुणांकरता खास करून विद्यार्थी वर्गाकरता या तालुक्यामध्ये कुठलीही शासकीय कॉलेजेस नाही आहेत. म्हणजे ज्याला आपण I T I म्हणतो, ज्याला इंजिनिअरिंग कॉलेज म्हणतो, मेडिकल कॉलेज म्हणतो, शैक्षणिक जे काही आहेत ते खाजगी आहेत. दहा वर्षांपूर्वी या तालुक्यामध्ये एक I T I मंजूर झालं, औद्योगिक प्रशिक्षण संस्था या तालुक्यात मंजूर झाली. परंतु दहा वर्ष झाली तरी आज तागायत त्या I T आयचं साधा वीटसुद्धा तिथं रचली गेली आणि त्याला जागाच मिळत नाही. मी नगराध्यक्ष असताना एक शाळा अत्यंत जवळजवळ बारा ते तेरा खोल्यांची एक शाळा आपण खालच्या भागामध्ये बांधली. तिथं नगरपालिकेची सुमारे दोन एकर जागा आहे. त्या जागेमध्ये जर I T I टाकलं तर तिथला त्याचा फायदा निश्चितपणे जुन्नरच्या शहरातील युवकांना, आजूबाजूच्या पण तरुणांना, विद्यार्थ्यांना होईल. आणि आज जर आपण पाहतोय की आज जुन्नरच्या जुन्नरला एम I D C नाही आहे, परंतु चाकण, तळेगाव, शिक्रापूर या भागात जी एम I D C आहे या एम I D सीमध्ये तन तांत्रिक रोजगार मिळत नाही. म्हणजे लोकांना जे आता आहेत की तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमच्याकडं शिक्षण नाही आहे, तांत्रिक शिक्षण नसल्यामुळे त्यांना मग बाहेरून लोक येतात, त्यांना मिळतं. इथल्या स्थानिक तरुणांना नोकऱ्या व्यवसाय मिळण्यासाठी इथं I T I होणं गरजेचं आहे आणि ते I T I होण्यासाठी मी प्रश प्र प्रश खूप प्रयत्न करणार. त्यासाठी कोणत्याही परिस्थितीत I T I करणार म्हणजे करणारच.
महिलांच्या सन्मानार्थ, महिलांच्या सुविधेसाठी खास काहीतरी तुमच्या योजना आहेत का, की या या गोष्टी महिलांसाठी तुम्हाला करायची खूप इच्छा आहे?
हो, महिलांसाठी मी नक्कीच सगळ्यात पहिलं पाणी, रो रस्ते तर सगळेजण करतातच, पण महिलांसाठी मोठे मोठ्या प्रमाणात उद्योग तर मी नक्कीच उभे करणार.
कारण की तुम्ही उद्योजिका म्हणून देखील, एक व्यवसाय म्हणून देखील काम पाहिलंय, तर जास्तीत जास्त महिला या व्यवसायात उतरल्या हव्यात, त्या सक्षम व्हायला यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात.
हो, व्यवसाय कर हो, नक्कीच.
अजून काय सांगाल
महिलांसाठीच उद्योग तर नक्कीच करणार मी, मोठा मोठ्या प्रमाणात करणार.
महिलांसाठी? निश्चित. हम्म.
ज्येष्ठ नागरिकांसाठी पण, म्हणजे त्यां त्यांच्यासाठी पण आपण कार्य करणार आहोतच.
हम्म. हे करणार आहात. हम्म, हम्म. महिला सक्षम व्हायला हवी, ती सबल व्हायला हवी आणि ती आर्थिकदृष्ट्या देखील अ, कमवती व्हायला हवी, या दृष्टीने ताई प्रयत्न करणार आहात. आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. काय वाटतं की ताईंनी जे सांगितलंय, का विश्वास दाखवणार आहात तुम्ही ताईंवर?
आमचा विश्वास हा परिपूर्ण आहे आणि त्या काम करतात आहेत, आजच नाही पण आज पस्तीस वर्षापासून त्यांचं कामकाज चांगलं चांगलं चालू आहे. आम्ही त्यांना साथ देणार आणि भरपूर गोषमतांनी ते निवडून येणार.
तुमच्या काय अपेक्षा आहेत की ताईंनी त्या पूर्ण करायला हव्यात?
आमच्या पोरांसाठी शिक्षणासाठी ते मदत करणार आहे.
हम्म.
स आम्ही त्यांना सहकार्याला उभे आहे.
हम्म. बरं. तुम्हाला काय वाटतं ताई?
मला वाटतं ते सगळ्या महिलांसाठी जर एवढं करू शकतात तर त्यासाठी आम्ही पण त्यांच्यासाठी पाठिंबा म्हणून उभे राहील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज खरंच ते त्यांच्या नावाप्रमाणेच नेलेत, सर्वांसाठी म्हणजे उभेच आहेत.
हम्म.
त्यामुळं आमचं त्याच्यासाठी खूप खूप हे आहे.
खूप आनंद आहे आम्हाला, ताई उभे राहिल्यात.
हम्म.
आणि महिलांबद्दल तर खूपच अभि अभिनंदन आहे आम्हाला. ताई उलट यावंच याच्यामध्ये. आम्हाला सहकार्य झालं ताईंचं, खूप अपेक्षा आमची.
हम्म.
म म्हणजे लहान मुलींची पण आता सध्या हे चालू आहे ना, असं रेप वगैरे मुली असं या बाबतीत तर सुरक्षित नाही पोरी असं, त्यासाठी खूपच छान आहे.
सुरक्षित नाहीयेत.
आम्हाला खूप आनंद आहे आणि मला गर्व आहे, अभिमान की ताई याच ह्या गोष्टीला उभेच राहावं. आमचे पूर्णपणे पाठिंबा आहे ताईंना.
अ, ताई तू पुढे ये जरा. तू कितवीला आहे? शाळेत वगैरे जातेस?
हो, कॉलेजला.
क- काय नाव काय नाव आहे तुझं?
लक्ष्मी भटकर.
तुझं मतदान वगैरे आहे का?
नाही, नाही.
नसेल अजून ना? मला सांग की एक काहीतरी अपेक्षा असते ना की मुलींसाठी हे व्हावं, शाळेतल्या मुलींसाठी आम्हाला असं असं व्हावं, शिक्षणात काहीतरी सुधारणा व्हायला हवी. तुला काय वाटतं की काय काय गोष्टी सुधारायला हव्यात ताईंच्या माध्यमातून?
मला असे म्हणजे अपेक्षा आहे नाही का, की आता हे चाललेलं नाही का पोरींवर हे, तर ते हां, सुरक्षा पाहिजे पोरींसाठी चांगली.
सुरक्षित. हम्म, हम्म.
आणि म्हणजे ज्या पोरींवर असे घडतंय, ते जे म्हणजे जे माणसं करतात आहे ना, त्यांना पहिले जेलमध्ये टाकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे, असं माझं म्हणणे आहे.
हम्म. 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 निश्चितच महिला सुरक्षेचा एक जो मुद्दा आहे तर तो ताईंच्या माध्यमातून सोडवण्यासाठी सगळ्यांचा विश्वास ताईंवर आहे आणि त्यासाठी ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा.